Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
एरंडोली जिल्हा परिषद गटात नवा चेहरा चर्चेत, आरक्षणाच्या संभाव्यतेनुसार नेत्यांची आंतरिक हालचाल सुरू. एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात अद्याप आरक्षण कोणत्या प्रवर्गासाठी निश्चित होणार याबाबत अधिकृत घोषणा झालेली नसली तरीही एका नव्या चेहऱ्याची या गटात दमदार एंट्री झाल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. संभाव्य आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर एरंडोली जिल्हा परिषद गटात स्थानिक स्तरावरील काही मातब्बर नेत्यांनी या नव्या चेहऱ्याच्या पाठीशी राहण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. हा नवा चेहरा जिल्हा परिषदेसाठी ओबीसी पुरुष किंवा ओबीसी महिला आरक्षण लागू झाल्यास जोरात मैदानात उतरण्याची शक्यता आहे. मात्र आरक्षण जर खुल्या प्रवर्गातील पुरुषांसाठी किंवा सर्वसाधारण स्वरूपात जाहीर झाले तरीही या चेहऱ्याला पंचायत समिती गणासाठी पुढे नेण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचे समजते. या संदर्भात अद्याप कोणतीही अधिकृत समीकरणे किंवा जाहीर विधाने करण्यात आलेली नसली तरीही या नव्या चेहऱ्याच्या मागे या प्रभावशाली नेत्यांनी अदृश्यरित्या ताकद लावण्याची तयारी दर्शवली आहे. याबाबत काही वरिष्ठ पातळीवरील नेत्यांमध्ये गोपनीय चर्चा झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून पुढे आली आहे. विशेषतः ओबीसी आरक्षण जाहीर झाल्यास या उमेदवाराला निवडणुकीत ताकदीने उतरवण्याचे प्रयत्न जोरात सुरू असून या संधीला हेरून काही कार्यकर्त्यांनी आधीच तयारीला सुरुवात केली आहे. यामागील सगळं काही इतकं गुपित आहे की कुणीच थेट नाव घेण्यास तयार नाही. जर आरक्षण खुल्या प्रवर्गातील पुरुषांसाठी किंवा सर्वसाधारण स्वरूपात जाहीर झाले तरीही हीच व्यक्ती पंचायत समिती गणासाठी प्लॅन बी म्हणून तयार ठेवली जात असल्याचंही समजते. त्यामुळे एरंडोली जिल्हा परिषद गटात सध्या नव्या नेतृत्वाच्या उदयाचे वारे वाहू लागले आहे.